वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु श्री कल्याण स्वामी महाराज की जय. उमापती महादेव की जय. पवनसुत हनुमान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. लोमेश्वर भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हर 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 महादेव. आवाज मोकळा करा. श्री राम जय जय राम, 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 श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, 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 श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, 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 श्री राम जय राम, श्री राम जय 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 जय राम. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हनुमान चालीसा आपण सगळेजण मिळून गाऊ आणि आज तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित म्हणायचं आहे, न चुकता म्हणण्याचा प्रयत्न करा. श्री गुरु चरण सरोज रज, निज मनो मुकुरु सुधार, बरणो रघुबर विमल जसु, जो दायक फल चार. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन वरण विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस बदन तुम्हरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सकै कहाते. तुम उपकार सुग्रीव ही कीन्हा, राम लखन राजपद सहस योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका जलधि लांघि गए अचरज नाही, दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. आगे की जो पंक्ति है, सब पर राम राय सिर ताजा, सब पर राम तपस्वी राजा, ऐसा गाने का नहीं है. सब पर राम राय सिर ताजा. सब पर राम राय सिर ताजा, तीरथ काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता. इसके आगे की जो पंक्ति है, राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा, ऐसा ना गाइए, सादर हो रघुपति के दासा. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सादर हो रघुपति के दासा. तुम्हारे भजन राम तो पाए, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरै हनुमत बल बीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। इसके आगे यह सतबार पाठ कर जोई, छूट ही बंदी महासुख होई. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. यह सतबार पाठ कर जोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महाडेरा. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. पवन तनया संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप. प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो भाई सब संतन की जय हो.
चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. एक पत्नी एक वचने एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम राघवेंद्र सरकाराचं चरित्र जीवाचं दुःख कमी करणार आहे. रामकथा जीवनाची व्यथा कमी करणारी कथा आहे. संसारामध्ये तापलेल्या जीवाला शांत करणारी कथा, पवित्र अवीट सुरस गोड श्री रामायण. रामकथेच्या पवित्र प्रांगणामध्ये सर्व राम उपासकांचं अंतःकरणपूर्वक स्वागत आहे. सर्व श्रोते भाविकजन, परिसरातून पंचक्रोशीतून आलेले भाविकजन, ज्ञात अज्ञात महाराज मंडळी, चंदनापुरीच्या बाजूला सावरगाव तळ नावाचं गाव आहे. अगदी श्रद्धेनं महाराज मंडळीची सेवा करणारं व्यक्तिमत्व, साधू संतांविषयी आदर असणारं व्यक्तिमत्व आमचे बाळासाहेब भाऊ शेटे, त्यांचे सहकारी मित्र, त्यांचंही या कार्यक्रमाच्या मध्ये स्वागत आहे. आणखी सर्व परम भाविकजन मंडळी, गावातील ग्रामस्थ मंडळी, वयानं ज्येष्ठ असणारी माणसं, महिला माता वर्ग, पुरुष वर्ग, आबाल वृद्ध मंडळी, आपल्या सगळ्यांच्या मध्ये रामकथेला आपण पुढे घेऊन जाणार आहोत. थोडासा काल पावसानं गडबड झाली आपल्या सगळ्यांची आणि जो गोड प्रसंग शबरी मातेचा विस्तारपूर्वक ऐकायचा होता त्याच्यामध्ये थोडीशी घाई झाली. पण मी काल एक गोष्ट तुम्हाला सांगितली की एखाद्याच्या सत्यनारायणाला पाऊस येणं, एखाद्याच्या लग्नात पाऊस येणं आणि सप्ताहात पाऊस येणं म्हणजे खऱ्या अर्थानं तो यज्ञ सफल होणं असा त्याचा अर्थ आहे. काहीच वातावरण नव्हतं काल की पाऊस आला यायला काहीच कारण नव्हतं, पण पाऊस आला आणि त्यांना साक्ष दिली की तुम्ही हा जो भव्य रामकथारूपी यज्ञ केलेला आहे ना, तो स्वीकारला आम्ही किंवा तो सफल झाला. आज सफला एकादशी आहे, खूप मोठा पर्वकाळ आहे आजही. आणि कालच्या पावसानं जर ठरवलं असतं की खूप जोरात वर्षाव करायचा तर खरंच जेवण झालं असतं का सांगा बरं? पण जेवणाला सुद्धा अगदी मोकळी मोकळी करून दिली, म्हणून वरुण राजाचे खूप धन्यवाद. आता आपण सीतामाईची जेव्हा चोरी झाली, रावणानं सीतेचं हरण केलं, सीतामाई आक्रोश करते, राघवा मला वाचवा, स्वामी हा दुष्ट राक्षस मला घेऊन जातोय, मला वाचवा. राघवेंद्र सरकार इकडे कसलीच कल्पना नाही, पण मनामध्ये एक विचार आला, लक्ष्मणा.